नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज आपण बोलणार आहोत अस्टरच्या फुलाविषयी. तर हे बघू शकता तुम्ही किती छान असे फुलं आहेत हे. शेवंतीसारखेच असते, पण शेवंती कशी एकदम दाट पाकळी असते शेवंतीची, आणि याची थोडीशी हे असते. तर खूप छान असे फुलं आहेत आणि आपल्या गार्डनमध्ये असे फुलं कुणाला नको आहेत बरं. तर याची रोपं कशी तयार करायची आणि म्हणजे आपल्याला जे मोठी शेती करतात त्यांचं वेगळं असतं, आपण जे छोटे छोटे म्हणजे आपण एका गार्डनमध्ये लावतो, आपल्याला देवपूजेसाठी रोजचे फुलं पाहिजे असतात, हारासाठी रोजचे फुलं पाहिजे असतात, त्यासाठी आपण दोन तीन झाडं असे आपण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो. तर तुम्ही बघू शकता की किती छान असे फुले आलेले आहेत आणि यातून दोन तीन कलर आहेत माझ्याकडे. एक छ पर्पल कलर आहे, एकदम फिक्कट पर्पल आहे आणि हा एक आहे. तर मला हा कलर खूप आवडलेला आणि तो पण आहे. तर मी याचे घरीच रोपं तयार केले होते. म्हणजे मी एक छोटंसं आणलं होतं, मी आमच्या पाहुण्यांकडे गेले होते ना, तर त्यांचे इथे होते, तर मी छोटंसं असं काढून आणलं होतं, कारण त्यांच्या शेतीत होते आणि कुणाच्या शेतीतले नाही आणले पाहिजे नाही का, ते पण इतके कष्ट केलेले असते त्यांनी. तर मी एक छोटीशी काडी काढून आणलेली होती त्याचीवाली, म्हणजे बा बारीक जे मुळाला फुटती ना, तर तिथून मी आणली होती त्यांच्या त्यांना विचारून. तर हे बघा किती छान असे फुलं आलेले आहेत. तर हे अस्टरचे फुलं आहेत, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर आपल्याला रोजच्या देवपूजेसाठी आपल्या बगीच्यात किंवा आपल्या गार्डनमध्ये अशी फुले असलीच पाहिजेत. तर हे बघा किती छान असे मी भरपूर सारे रोप त्याचे म्हणजे खूप खूप दिवस झाले मी आणलं होतं आणि मग एक झाडाचं का त्याचं काढून दुसरं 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 असं करून करून मी हे सात आठ रोपं तयार केलेले आहेत. तर तुम्ही पण असे नक्की करू शकता. कसे करू शकता ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आपल्या छोट्याशा गार्डनसाठी, आपल्या घरातल्या देवपूजेसाठी आपल्याला थोडीशी फुलं रोजचे रोजची निघाले तरी खूप झाले. तर हा कलर बघा, हा एक कलर आहे, हा फि फिक्कट पर्पल कलर आहे, फिक्कट गुलाबी असा मिक्स कलर आहे तो. आणि ही एक शेवंती पण आहे त्यात. तर ही शेवंती ही की खूप छान अशी येते शेवंतीचे पण फुलं, पण ते एकच झाड आहे माझ्याकडे आणि हे मी कुंडीत लावलेले आहे. तर खूप साऱ्या कळ्या अशा लागलेल्या आहेत त्याला आणि खूप सुंदर असे फुलं दिसतात. रोजचे आपले देवपूजेला एकदम ताजे ताजे असे फुले असतात. तर हे बघा, हे सारे ग त्याचेच आहे रोप हे. तर जे खालून मुळीपासून जे रोप फुटतं ना, त्याला फांदी जी फुटती ती रोप असतं. तर तुम्ही ते असं मुळी सगळं हा हळूच असं काढून घ्यायचं असतं. हे बघा, हे जे आहेत ना, हे रोपच तयार झालेले आहेत त्याचे. तर मी हेच लावलं होतं आणून, ते असं छोटंसं काढून आणलं होतं आणि ते नंतर मी घरी आणून एक छान असं लावून दिलेलं होतं. तर बघा त्याचं इतकं झालेले आहेत. ही पांढरा कलर आहे आणि तो वेगळा कलर आहे, हा पर्पल कलर आहे आणि तो दुसरा कलर आहे. तर हे बघा, हे हे जे ना हे पूर्ण रोपच आहेत त्याचे. तर हे मी काढून दुसरीकडे लावत असते, परत दुसरीकडे लावत असते, परत दुसरीकडे लावत असते. तर खूप सारे असे रोपं झालेले आहेत. हे बघा, हे असे छोटे छोटे जे खा फुटतात ना हे याला बुडा बुडाला त्याच्या, तर मी तेच काढून असे छान असे लावलेले आहेत आणि एवढे सारे झाडं मग मी त्याचे तयार केलेले आहेत. तर खूप छान फुले आहेत, तुम्ही पण नक्की असं करून बघा आणि आपल्या बागेत असे छान छान फुले तुम्ही रोजचे आपल्याला पूजेसाठी किंवा घरात हा आपण नाही का हार वगैरे करतो देवाला, तर त्याच्यासाठी पण आपल्याला खूप छान असे ताजे ताजे आणि रोजची फुले मिळू शकतात. तर तुम्ही बघू शकता किती छान असे फुले आलेले आहेत, बघून किती छान वाटतं. आणि आपल्या दारात असे फुलं जर फुललेले असतील तर नक्कीच प्रसन्न वाटतं मनाला. बघा किती छान असे आलेले आहेत आणि खूप सारा लाग आहे त्याला, कारण दरवेळेस काय सांगणार की मी फक्त शेणखत वापरून मी माझे झाडं लावलेले आहेत आणि खूप छान असा लाग आलेला आहे त्याला. तर हे बघा त्याला अजून ते फुलत आहेत, अजून कळ्याच आहेत. तर बघू शकता तुम्ही इतके सारे असेच मी रोपं तयार केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे रोपं तयार करू शकता, फक्त त्याला मुळ्या आल्या पाहिजे नाही का. जेव्हा तुम्ही काढताल एकदम हळूच काढायचे आणि त्याला मुळी आली पाहिजे आणि ते मुळी तुम्ही ते लावून आणि छान असे रोपं तुम्ही तयार करू शकता. तर हे बघा मी म्हणजे आपल्या घर घर घरी आपल्याला जेव्हा देव देवपूजेला एक दोन तीन झाडं आपण असे करू शकतो. तर हे बघा मस्त असे फुले आहे आहेत. तर तुम्ही पण असे नक्की करू शकता आणि छान आपल्या गार्डनमध्ये असे फुलं लावू शकता. तर नक्की करून बघा आणि छान छान फुलं रोज आपल्या देवासाठी तुम्ही हे करत जा. तर मी एका दिवशी माझ्याकडे किती फुले आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत आणि किती किती कलरचे आहेत ते मी एक दिवशी पूर्ण तोडले ना तर मग दाखवेल निवांत. तर कसा वाटले व्हिडिओ आणि नक्कीच छोट्या छोट्या गोष्टीतून मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा की एक एक असेल तर त्याचे दहा कसे करायचे, झाडं रोपं खरं ह्यातच खूप आनंद आहे आणि इतके छान फुलं असे आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप मनाला प्रसन्न वाटतं. तर नक्की तुम्ही असे करून बघा आणि लावून बघा एकदा, तर कसे वाटले फुलं आणि नक्की तुम्ही पण असं करून बघा.